नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत चिकनचा रस्सा आणि झणझणीत चिकन सुक्के कसे बनवायचे. मी आज या पद्धतीने चिकनचे सुक्के आणि झणझणीत रस्सा तयार केलेला आहे आणि त्यासोबत मस्त अशी कुस्करलेली भाकरी आणि यामध्ये अगदी गरमागरम झणझणीत चिकनचा रस्सा. तर हा झणझणीत चिकनचा रस्सा आणि सुक्के चिकन कसे बनवले आहे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात अगोदर इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. इथे मी हे चिकन एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता इथे हे चिकन एक दोन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर गॅसवरती एक भांडे ठेवलेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा छान परतून घेतल्यानंतर एक अर्धा चमचा हळद यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता हळद घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले चिकन यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे एका चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चमच्याने चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा चवीपुरते मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट ठेवून द्यायची आहे आणि एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर या चिकनमध्ये छान असे मिठाचे पाणी सुटलेले आहे. पाहू शकता तुम्ही, इथे आपण पाण्याचा वापर अजिबात केला नव्हता. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ग्लास गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिटांसाठी हे मस्त असे शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एक दहा मिनिटांनंतर हे चिकन छान असे शिजलेले असेल. इथे आपण हे चिकन एका सुरीने चेक करून घेऊयात. जर चिकन शिजले नसेल तर तुम्ही आणखीन पाच मिनिटे वाढवू शकता. इथे हे चिकन शिजलेले आहे, हे आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला एक दोन चमचे जिरे घालायचे आहेत आणि दोन चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत. आता हे जिरे आणि तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत.
इथे आपण तीळ आणि जिरे मस्त असे एक पाच मिनिटांपर्यंत मंद आचेवरती छान असे भाजून घेणार आहोत. आता एक पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे जिरे आणि तीळ छान असे खमंग भाजून झालेले आहेत. आता हे आपण एका साईडला ठेवून देऊयात आणि थोडेसे थंड झाल्यानंतर हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे मी जिरे आणि तीळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले आले यामध्ये घालायचं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत आणि अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेले खोबरे आपण यामध्ये घातलेलं आहे. यानंतर थोडासा पुदिना इथे आपण यामध्ये वापरणार आहोत. आता पुदिना घातल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर त्याच्या देठासहित इथे आपल्याला वापरायची आहे. यामुळे चिकनच्या रस्स्याला किंवा चिकनच्या सुक्याला मस्त अशी छान चव येते. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही हे या पद्धतीचे वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपण या वाटणामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून हा जो मसाला आहे तो एकसारखा छान असा तयार होईल. इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला चांगले बारीक करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीचा मसाला इथे तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता हा मसाला आपण एका साईडला ठेवून दिलेला आहे. यानंतर एका कढईमध्ये एक चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक चिरून घेतलेला कांदा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला खूप बारीक असा चिरून घ्यायचा नाही. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला इथे कांदा चिरून घ्यायचा आहे. आता कांदा छान भाजल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला इथे आपण एक दोन चमचे यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती हा मसाला छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये आपण एक दोन चमचे लाल तिखट घालणार आहोत. इथे मी दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे. यानंतर एक दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात.
इथे मी एक दोन मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिकनची जी अळणी आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. इथे आपल्याला एक अर्धी वाटी चिकनची अळणी यामध्ये घालायची आहे. आता इथे मी अर्धी वाटी चिकनची अळणी या मसाल्यामध्ये घातलेली आहे आणि हा मसाला चांगला मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे हा मसाला मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर मसाल्याला छान असे तेल सुटलेले असेल. पाहू शकता तुम्ही, मस्त असे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता हे चांगले आपण मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिकन यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि चिकनमधील जे पाणी आहे ते आपण एका साईडला काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिकन घातल्यानंतर चवीपुरते मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे मी हे चांगले मिक्स करून घेते. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती एक प्लेट ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, मस्त असे चिकन इथे तयार झालेले आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे आपले हे झणझणीत चिकन सुक्के तयार झालेले आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. आता ज्या भांड्यामध्ये आपण चिकन शिजवून घेतले त्याच भांड्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा तेलामध्ये एक तीन ते चार मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे मी हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घेते. आता कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो मसाला तयार केलेला आहे तो एक चमचा मसाला आपण यामध्ये घालून घेतलेला आहे आणि याच मसाल्याच्या भांड्यामध्ये आपण थोडेसे पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी यामध्ये ओतलेलं आहे. आता आपल्याला याच मसाल्यामध्ये एक दोन चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि एक दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे आणि आपण हे आता चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक पाच मिनिटांसाठी प्लेट ठेवून द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर मसाल्याला छान असे तेल सुटलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा मसाला इथे हा तयार झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला आपण जे चिकनचे पाणी ठेवले होते म्हणजेच आळणी, ते आपल्याला या मसाल्यामध्ये ओतायचं आहे आता हे यामध्ये ओतल्यानंतर हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक दोन ग्लास गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि एक दहा मिनिटांसाठी हा रस्सा छान असा मस्त उकळून घ्यायचा आहे. एक दहा मिनिटांनंतर इथे हा रस्सा खाण्यासाठी तयार असेल. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने झणझणीत चिकनचे सुक्के आणि झणझणीत चिकनचा रस्सा नक्कीच करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.